नमस्कार, मी गौतमी पाटील. मी येते 19 एप्रिलला सरपंच रामाशेठ पांढरे यांच्या वाढदिवसानिमित्त व भाऊबाबा यात्रेनिमित्त भव्य बैलगाडा शर्यत बक्षीस वितरण कार्यक्रमासाठी सायंकाळी ठीक 5 वाजता संक्रापूर, तालुका राहुरी येथे. तर मी येते, तुम्ही नक्की या. धन्यवाद.
नमस्कार, मी सायली पाटील. मी येत आहे तुमच्या भेटीला 19 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी ठीक 7 वाजता सरपंच रामाशेठ पांढरे यांच्या वाढदिवसानिमित्त व भाऊ बाबा यात्रेनिमित्त व भव्य बैलगाडा बक्षीस वितरण कार्यक्रमासाठी सांकरापूर, तालुका राहुरी येथे. चला तर मग भेटूया. धन्यवाद.
एकच एकच फक्त बैलगाडा शर्यत. एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. एकच एकच फक्त बैलगाडा शर्यत. एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात असलेल्या संक्रापूर येथील भाऊबाबा यात्रा उत्सवानिमित्त व सरपंच रामभाऊ पांढरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून भव्य बैलगाडा शर्यतीचे आयोजन शुक्रवार दिनांक 19 एप्रिल 2024 रोजी करण्यात आले आहे. या बैलगाडा शर्यतीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील बैलगाडा मालक सहभाग घेणार आहेत. प्रथम बक्षीस 51,000, तर दुसरे बक्षीस 31,000, तर तिसरे बक्षीस LCD, चौथे बक्षीस फ्रीज, पाचवे बक्षीस 5,000 रुपये रोख, सहावे बक्षीस कूलर. या कार्यक्रमासाठी प्रसिद्ध लावणी सम्राज्ञी गौतमी पाटील व सायली पाटील या बक्षीस वितरणासाठी उपस्थित राहणार आहेत. तर या कार्यक्रमासाठी सर्व मित्रमंडळांनी उपस्थित राहावे असे आवाहन सरपंच रामभाऊ पांढरे यांनी केले आहे. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
आहे असा कट्टर. आमच्या मातीच्या मनात आई लई यो खट्टर. अरे गिर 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 क्या गाणे हे घाटात घेते.
नाद पाहिजे पाहिजे ना, बस शिवर काय आहे हो.
NS S.
नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.